सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
ब्रिटिशकालीन असलेला गडनदीवरील पूल मुंबई गोवा हायवे चौपदरीकरणाच्या कामात जमीनदोस्त करण्यात आला आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण कामाने सध्या वेग घेतला आहे. जानवली आणि गडनदीच्या दरम्यान वसलेले मुंबई गोवा महामार्गावरील शहर म्हणून कणकवलीची ओळख आहे. 1934 साली ब्रिटिश राजवटीत गडनदीवरील पूल बांधून पूर्ण झाले होते. त्यावेळी या पूल बांधण्यासाठी सुमारे 1.25 लाख रुपये खर्च आला होता. हायवे चौपदरीकरण कामामध्ये सर्व जुने पूल कोसळून नवीन पुलांची निर्मिती करण्यात येत आहे. याच धर्तीवर हायवे चौपदरीकरण कामातील नदीपात्रावरील सिंधुदुर्गातील पहिले नवीन पूल गडनदीवर बांधून नुकतेच पूर्ण झाले. त्यानंतर जुने पूल ब्रेकरच्या सहाय्याने 20 मार्च रोजी पाडण्यात आले. ब्रिटिशकालीन असलेला हा पूल भुईसपाट होत असताना बघणाऱ्यांनी गर्दी केली होती. हा पूल जमीनदोस्त होत असताना अनेकांनी हळहळ व्यक्त केली.
अखेर आज ब्रिटिशकालीन असलेलं गडनदी पूल जे आहे ते आज जमीनदोस्त होत आहे. आपण पाहू शकतो की मुंबई गोवा हायवे चौपदरीकरण कामामध्ये गडनदी पूल जे आहे ब्रिटिशकालीन ते तोडण्याचं काम जे आहे ते आता सुरू झालेलं आहे. ब्रिटिशकालीन असलेले हे पूल ब्रेकरच्या सहाय्यानं आता तोडण्यात येत आहे आणि अवघ्या काही तासांमध्येच आजच्या दिवसामध्ये हे ब्रिज जे आहे ते भुईसपाट केलं जाईल. तत्पूर्वी आपण बघू शकतो की माझ्या उजव्या हाताला बघितलं आपण तर उजव्या हाताला इथं नवीन ब्रिज जो आहे तो हायवे चौपदरीकरणामध्ये हायवे प्राधिकरणाकडून बांधण्यात आलेला आहे आणि एक दोन दिवसांपूर्वीच ह्या नवीन पुलावरनं ब्रिजवरनं जी काय आहे ती वाहतूक सुरू केलेली आहे. ब्रिज बांधत असताना आपण बघितलं होतं की काही मीटरने ब्रिजची उंची जी आहे ती उंची वाढविण्यात आली होती आणि त्यानुसारच एकदा हे ब्रिज पूर्ण झालं आणि त्यानंतर मग ब्रिटिशकालीन ब्रिज जे आहे ते तोडण्यात आलेलं आहे आणि हे ब्रिज तोडल्यानंतर पावसाळ्याच्या पूर्वीच जवळपास इथं बघितलं तर नवीन ब्रिज जे आहे ते सुद्धा हायवे चौपदरीकरणामधनं बांधलं जाईल असा एक जो अंदाज जो आहे तो हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी इथं व्यक्त केलेला होता. आपण बघू शकतोय की नवीन ब्रिजवरनं इथं वाहतूक जी आहे ते सुरू झालेली आहे. नवीन ब्रिजसाठी गर्डर जे आहेत ते ब्रिजच्या शेजारीच बांधण्यात आले होते आणि गर्डर इथं लॉन्च करण्यासाठी एक विशेष मशिनरी जी होती ती एक 2-3 महिन्यांपूर्वी इथं कणकवलीमध्ये आणण्यात आली होती. आपण पाहू शकतो की माझ्या उजव्या हाताला तिथं बघितलं आपण तर गर्डर जे आहेत ते गर्डर पूर्ण तयार करण्यात आलेले आहेत आणि जवळपास 8 ते 10 गर्डर इथं बघितलं आपण तर पूर्ण तयार झाले आहेत आणि हेच गर्डर जे आहे ते इथं आता जुनं पूल जे काय तोडण्यात आलेलं आहे तिथं जर काही नवीन पूल बांधण्यात येणार आहे त्या नवीन पुलासाठीच हेच गर्डर वापरून नवीन पूल जे काय आहे ते बांधण्यात येईल. मात्र कणकवलीकरांच्याच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्गवासियांच्या स्मरणात असलेल्या आठवणी ज्या काय असतील या ब्रिजच्या माध्यमातून, या ब्रिजच्या आठवणी ज्या काय असतील त्या मात्र आता नामशेष होणार आहेत, कारण काही तासांमध्येच अवघ्या काही तासांमध्ये हे ब्रिज जे आहे ते आपण बघितलं तर आजच्या 20 मार्च रोजी हे ब्रिज भुईसपाट झालेला आपल्याला दिसेल. उद्याच्या 21 मार्च रोजी इथं कणकवली गड नदीवरील ब्रिटिशकालीन पूल जे आहे ते येथील जनतेस पाहावयास मिळणार नाही आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.